तर मित्रांनो, माझा हा पहिला ब्लॉग आहे. तर मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करतोय फुलांपासना आणि फलांपासना. हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे Mangesh Ramesh Jadhav आणि आपल्या ब्लॉग चॅनलचं पण नाव हाच आहे. आणि मित्रांनो, आपला हा छोटासा यूट्यूब चॅनल आहे गावाकडचा. तर मित्रांनो, जरा सपोर्ट करा. तर मित्रांनो, माझा काही हा फर्स्ट ब्लॉग नाही आहे, माझा खूप जुनाच चॅनल आहे. तर फर्स्ट ब्लॉग खूप जोरात व्हायरल होतो आहे यूट्यूबवर. तर आपण पण एक फर्स्ट ब्लॉग बनवावा असा वाटला, म्हणून एक फर्स्ट ब्लॉग बनवलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या साईटला ज्या व्हिडिओ दिसत आहेत त्या तुम्ही एकदा वॉच करा, खूप इंटरेस्टिंग आहेत आणि आपल्या चॅनलवर अशाच व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो, गावाकडच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा आणि तुम्हाला गावाकडच्या व्हिडिओ पाहायचे असतील तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, मिळूया असलेच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.